हे काय चाललंय श्रीरामपुरात? चोरांचे धाडस इतके वाढले की थेट शहरातील मध्यवर्ती ठिकाणी भगतसिंग चौकात सोनाराचे दुकान फोडले. आणि धक्कादायक गोष्ट ऐका, हे दुकान आहे थेट पोलीस मदत केंद्राच्या हाकेच्या अंतरावर. म्हणजे चोर आले, लाखोंचा माल लांबवला आणि पोलिसांना पत्ताही लागला नाही. काल सोमवारी रात्री भगतसिंग चौकात राजेंद्र माळवे यांच्या मालकीचे यश ज्वेलर्स हे दुकान चोरट्यांनी लक्ष्य केले. गॅस कटर आणि गजाच्या साह्याने शटर तोडून आत घुसलेल्या या चोरट्यांनी दुकानातील सुमारे सहा ते सात लाख रुपयांची चांदी अक्षरशः धुवून नेली. फक्त मळावेच नाही, तर भगतसिंग चौकातील इतर व्यापारही आता भीतीच्या छायेत आहेत. गजबजलेल्या ठिकाणी दिवसाढवळ्या आणि रात्रीच्या वेळी चोऱ्या होत असतील तर आम्ही दुकानं कशी चालवायची, असा संतप्त सवाल आता व्यापारी करत आहेत. चोरीच्या घटनेचं माहिती मिळताच शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी चोरीच्या घटनेची माहिती घेत पोलीस कर्मचाऱ्यांना तात्काळ पंचनामा करून झालेल्या चोरीच्या घटनेसंदर्भात गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले. पण प्रश्न हा आहे की हे अज्ञात चोर कधी पकडले जाणार आणि आमच्या मालमत्तेची सुरक्षा कोण करणार? अशी परिस्थिती निर्माण झाल्याने श्रीरामपुरातील व्यापारी आता थेट पोलिसांना आव्हान देत आहेत. चोरट्यांचा तातडीने बंदोबस्त करावा अशी मागणी व्यापाऱ्यांनी करत आहेत.
या माझं दुकान भगतसिंग चौकामध्ये आहे. माझ्या दुकानाचं नाव यश ज्वेलर्स आहे. मी रात्री आठ साडेआठला दुकान बंद केलं. सकाळी नऊ सव्वा नऊला उघडायलाच आला असता दुकान फुटलेलं आढळलं. दुकानातून माझ्या जवळजवळ चांदीचा सहा सात लाख रुपयाचा माल चोरीस गेलेला आहे.
याविषयी एस_न्यूज_मराठी वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.